नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवे महासंचालक कोण झाले? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या जी एस या टॉपिकमध्ये आपण नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवे महासंचालक कोण झाले त्यांबद्दल माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर narcotics control bureau काय आहे, त्याची स्थापना कधी झाली आणि त्यांचे काम काय आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नुकतेच श्री अनुराग गर्ग यांची नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. श्री अनुराग गर्ग हे हिमाचल प्रदेश कॅडरचे एकोणीसशे त्र्याण्णव बॅचचे I P S अधिकारी आहेत. narcotics control bureau म्हणजेच N C B Bharat सरकारच्या गृह मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर अंतर्गत काम करते. N C B ही औषध कायद्याची अंमलबजावणी आणि गुप्तचर संस्था म्हणून काम बघते. Narcotic Drugs and Psychotropic Substances Act nineteen eighty five म्हणजेच अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत N C B काम करते. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायदा नाईन्टीन एटी फाय अंमलात आणला गेला. या कायद्याअंतर्गत भारत सरकारने सतरा मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी N C B म्हणजेच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोची स्थापना केली. एन सी बीचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. एन सी बीचे ब्रीदवाक्य म्हणजेच मोटो आसूचन प्रवर्तन समन्वय, इंटेलिजन्स एन्फोर्समेंट कोऑर्डिनेशन असे आहे. आत्ता आपण एन सी बी बद्दल माहिती बघितली, पण Narcotic Drugs and Psychotropic Substances म्हणजेच अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी काय आहे ते बघू. एन डी पी एस कायदा हा एखाद्या व्यक्तीला योग्य अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय कोणतेही अंमली पदार्थ किंवा सायकोट्रॉपिक पदार्थांचे उत्पादन करणे, शेती करणे, विक्री करणे, खरेदी करणे, वाहतूक करणे, साठा म्हणजे स्टोअर करणे आणि त्याचा उपभोग करण्यास मनाई करतो. म्हणजेच डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय जर कोणी नार्कोटिक ड्रग्ज किंवा सायकोट्रॉपिक सबस्टन्सेस घेत असेल तर त्या व्यक्तीवर या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एन सी बी बद्दल महत्त्वाची माहिती बघितली. स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी आहे, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवे महासंचालकपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? एस एन प्रधान, दलजीत सिंग चौधरी, अनुराग गर्ग, अमरप्रीत सिंग. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमचे उत्तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या T C S nine या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन चालू घडामोडी टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.